आपण ती चंतीला इतक्या वर्षाची गॅप दुष्काळ असं म्हणून समोर ही स्थिती होती त्याच्यातून भारताची मुक्ता केली आणि याच्यासाठी शंभर टक्के या सगळ्या खेळाडूंचा तर कौतुक करावं लागेल पण या वेळेला त्यांना अतिशय उत्तम शिक्षक मिळालं आणि जमीर या दीरच्या कामगिरी या सगळ्या खेळाडूंना योग्य प्रकारचं मार्गदर्शन त्यांचा आत्मविश्वास वाढेल तसा या समजाचा सल्ला या ज्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून केल्या गेल्या आणि त्याचाच हा परिणाम सामुदायिक यशामध्ये भारताला मिळाला आणि म्हणून भारतीय संघाचं त्याच्याबरोबर राहुल गवी यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं मी मनपूर्क अभिनंदन करतो त्यांचं कंट्रोल यांचंही अभिनंदन करतो आणि यश संसादन करण्याची आणि जगामध्ये एक अव्वल दर्जाचा खेळ दाखवण्याची ही जी परंपरा भारतीय क्रिकेटची ती जतन करतील असा मी विश्वास या ठिकाणी वाढवतो पुन्हा एकदा त्यांचा अभिनंदन

आणि त्यांचं स्वागत करून नंतर त्यांची जी व्यवस्था करून ती अजून जाईल पण या सगळ्या प्रवासात आणि जगामध्ये एक अवयचा खेळ दाखवण्याची ती जी परंपरा भारतीय क्रिकेटची ती जतन देते असा मी विश्वास ठेवली आणि वाळतो पुन्हा एकदा त्यांचा अधिक नाही आज पुण्यामध्ये

आणि स्वागत करून जी व्यवस्था करून अजून जाईल पण या सगळ्या नाही पण स्वागत आहे फक्त एक रोख असा की जे जेडीयू आणि टीडीपीचे खासदार आहेत ते कुठेतरी त्यांच्या खासदार असे काही आहे का की मोदी सरकारला आतापासून खासदार नाही माझं असं ऐकलं नाही मी काही ऐकलं नाही

कुठल्याही खासदाराला काही गडबड झाली तर निवडणुकीला जावं लागेल निवडणुकीला जायला तुम्हाला किती त्रास होतो पावसा सर आम्हालाही काय होत असे विधानसभेची तयारी सुरू केली आधी सरकार बदलायचं असं म्हणताय आणि प्रचंड तुम्हाला मिळताना दिसतोय अजित पवार गटाचे काल पिंपरी चिंचवडचे शहरात बरेच नगरसेवक तुम्हाला येऊन भेटून गेले तेच नाही राज राज्यभरातून लोक तुमच्याकडे येत आहेत अगदी नवी मुंबईला विधानसभेची उमेदवारी मागण्यासाठी आलेले असते किंवा विदर्भातून लोक सकाळी तुमच्याकडे आलेले होते या निवडणुकीनंतर लोकसभेच्या तुम्ही काय परसेप्शन बदललेलं पाहताय आणि कोण कोण लोक तुमच्याकडे नव्यानं अप्रोच होत आहे त्यांची नव्या येणाऱ्यांसाठीची जागा तुमच्याकडे किती आहे अजून सांगितलं तसं आहे आमच्या सगळ्यांचं व्यक्त उद्याचे महाराष्ट्राचे विधानसभेची या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचा प्रमुख पक्ष आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता शिवसेना आणि एकत्र राहणार मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला प्रतिसाद हा चांगला दिला पण यामध्ये जसे तीन खर्च होते तसे जागे उदय कम्युनिस्ट शेतकरी खर्च हे सहभागी होते की ज्यांना आम्ही जागा देऊ शकलो नाही उद्याच्या विधानसभेमध्ये या सरकारांच्या हिताची दखल करण्याची नैतिक जबाबदारी आम्हा लोकांची आहे आणि त्यांच्या सर आम्ही पुढे जावं असा प्रयत्न केला जाईल यासंबंधी महत्वाच्या ह्या तीन पक्षांच्या वेळेस अध्यापास जागेच्या वाचपाच्या झालेल्या नाही पण ते आम्ही लवकरच सुरू करू जागांची वाचणी करू आणि जागांची वाचणी केल्यानंतर त्या त्या पक्षाच्या वतीने त्या जागेनुसार त्यांचा उमेदवार येथील निवड करू आणि कामाला लागू तीन एक महिने हातामध्ये आहेत आणि त्यामुळे या तीन महिन्यात जे काही दोन वाजले प्रत्यक्ष येतील त्याचा तुझे फुल लाभ घ्यावा हा म्हणून लोकांचा प्रयत्न आहे आणि महाराष्ट्र म्हणजे आज परिवर्तनाची गरज आहे आणि ती भविता जनतेच्या गरजेची कारण साधणं आमची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला जास्त साहेब काल राज ठाकरे असं म्हटले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना जागा दाखवून दिली जमिनीवर आणलं सगळ्यांना

आम्हाला लोकांची भेट दिसते आनंद असणारे आनंद आहे की त्या सगळ्यांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं जे काही निर्णय आपण घेतले ते हितासाठी नव्हते ह्या निष्कर्षाची ते लोक यायला लागले आणि त्यांचं स्वागत करत दुसऱ्या कोणी कार्यकर्त्यांना संधी म्हणलं तर आमच्या ठाणार पहिल्यांदा आमच्या वेळेस आमच्याकडे फीज कसाई निकाल आहे आणि तो निकाल झाल्याच्या नंतर आमचा फिजीच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करावे लिगल कॉम्प्लेक्टली चर्चा खूप दिसते सर्कल मध्ये पक्ष सुप्रीम कोर्टातली लढाई नाव आणि चिन्ह याची जी सुरू आहे त्यातली गंमत अशी की आता तुतारीला मिळालेली मतं जी आहेत ती मतं घराला मिळालेल्या मतांपेक्षा जास्त आहे चिन्ह आणि पक्ष म्हणून तुम्हाला मान्यता मिळेल आयोगाकडून पण उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जे घडण सुरू आहे चिन्हावरून पक्षाच्या नावावरून आणि चिन्हावरून त्यात जर उद्या घड्याळ मिळालं तर तुतारी का घड्याळ असा एक कॉन्फ्लिक्ट तुमच्या समोर असणार आहे इंग्लिश कदाचित Sir, so, uh, India see, you know, registered a good victory yesterday Welcome uh, after a long time. What is your reaction? You have been a, a fan of cricket and uh, administrator of the cricket, You see, it's not a question of me. Yes. I'm confident inside and We enjoy the, yes. the happiest moment because of yesterday's performance of our boys. Yesterday night was an exceptional night. and you see what now here is 1632 and they're showing their make so i think all of them because of their performance 70c is the rahul dev he fancy like guys only impactful and whereas the expanse and efforts here chicken

ज्या दोघांचा तुम्ही उल्लेख केला त्या दोघांचाही जागतिक क्रिकेटमध्ये योगदान भारताची भरतीचा त्यांनी वाढवली अनेक वर्ष त्यांना संधी मिळाली आणि आता नव्यांना संधी मिळाली आणि म्हणून त्याचा हा जो ती चिंतीचा गेम आहे त्यातनं ते व्हायचा निर्णय घेतला माझ्या विषय हा निकाल योग्य आहे या वेळेला मुंबईला फायनल मॅच झालेली होती वन डे श्रीलंकेचे विधे त्या मॅचमध्ये सचिन तेंडुलकरने निवृत्त असा निर्णय घेतला पण ते निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित करत झाले की दोन्ही खेळाडूं टी ट्वेंटीमधून निवृत्त होणार बाकीच्या खेळातून होणार असं मला वाटत आणि त्यामुळे या टी ट्वेंटीमध्ये नवीन फिरी एंटरेट करण्याच्यासाठी या दोघांचा निर्णय यशोचित आहे महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या मोठ्या घोषणा केल्या दोन नंबरचं कर्ज माझा तामिळनाडू नंतर महाराष्ट्र राज्य झाले आणि सांगितलं करा करायचं खिशाट काय भास लगा जाऊन सगळी खरी बिघड काय अवस्था ती मी सांगण्याची गरज नाही हे जे काही असतात सगळे आता कालचं जे काही जाहीर केलं गेलं कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला भासून धक्का घेतलेला आहे आणि त्याच्या भासून हा अशा भागाची आखणी केली आहे ठीक आहे आता आखणी केली तातडीन या सगळ्या गोष्टी आणि देणार तसं जाहीर केलं दिवस काही फार राहिले नाही फार सगळ्या दिवसात वस्तू शेती आणि त्याचे वाद उठतो